नमस्कार मित्रांनो, मी मधुरा, तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो आहे लसूण लावायला. का मम्मी कळशी वळशी पाण्याची घेऊन एकदम रेडी आहे. तर सगळे आम्ही चाललो लसूण लावायला. तर इथेच जवळच आहे, काय लांब नाही बघा. हे आहे का त्याने इथे लसूण लावायचं आम्हाला हे सगळं. आजीनं तर चालू पण केलं लावायला. मागच्या वेळीला पण लसूण लावलेला आणि आता परत लसूण.
ए बाळा, तिथं ना टेबलवर.
नाना काय टाकताय?
टेबलवर का नाही ते तंबाखू.
चुपला टाकते ते नाना. क्या वावरात टाकून येईल तिथे, तिथं पण टाकलं. आय, तू काय करतेस? होय, तू काय करतेस आय?
ही इकडे लावायचा ही. तिथनं इकडे घ्यायचा लाव.
तू काय करतेस?
तुला देते का वाऱ्या लावायला? लाव की.
मला येते ग.
हो, तिथनं.
एक, दोन, तीन, चार ओप.
तू ग्लास वगैरे घेऊया आता.
का चार लावा की.
नाना काय टाकताय ते असं वाईट वाईट.
ना ना, चार लावा. पब्लिक कमी आहे.
नाही, हा मागच्या पण हल्ल्याला लय.
झाक त्याच्यावरती काहीतरी.
काय हे विषारी असतात कीट वगैरे मारायला.
चला, कुठं लाव्या कडेच ना.
या अगोदर इकडनं लावा, परत मागचं दोन घेऊया.
तेव्हा काय रे?
किस्त कॅमेरा हलवत्या मधुरा.
म्हणजे एक, दोन, तीनच ओप लावायचे हो.
अरे यार, की बघ.
हे अशी
नाही नाही, एवढे तीनच लावायच्या.
असं काढायचं, लांब काढायचं. लय कॅमेरा हलवायची काही गरज नाही. आता लसूण लावायचा चालू आहे. तर लसूण लावायचं.
चला आता लसूण घेऊया आणि लावायला स्टार्ट करूया.
भुंडे कशी पुरायची बरं का.
हम्म.
पण आता वावरात कोण पावडर ना ना.
कशा पाहिजे ओव्या पाडायच्या?
वावरात पावडर लावून आले जाऊ.
हा अमा काढ इकडं. 3, 2.
थांब.
खाली पुरायचं बरं का.
हा.
माझा ठेव जा.
थांब.
पहिला लसूण मी लावते. 3, 2 कर की लाव का? हा.
ना ना, मधुराच्या हातून सुरुवात करूया.
करा.
हा.
हा, लसूण लावायला.
3.
मधुरा, आपल्या देवीचं नाव घे.
मायकाच्या नावानं सांग भलं.
चांग बोल.
म्हणून
तर मधुरानं पहिलं स्टार्ट केलं लसूण लावायला.
ए हग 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 आमचं.
हो का, आमचा मन्या पण आलाय बघा.
ए मनी आहे इथं कुठं?
ठीक आहे, काय बोलत्या?
हा बेखंड वाचली ते आणा म्हणतं.
साक्षी काय म्हणते माहिती आहे का? काय भावना हो का? साक्षी म्हणते काय भावना. आता गावतोय ते, जाऊ दे त्याला, जातय घरी ते.
ए शिवांश आता गावात नसत. शिवांश आता गावात नसतंय.
आता बघ काय हो बघ, डोळ्यात घुसल किती लाकूड.
हे लागेल तर इकडे बाजार खायला घेऊन आलास.
येड जवाई शान आहे बी. या.
हेच बिस्किट घे.
तुम्ही कधी लावलाय का लसूण?
तुला सांगत होते
होय स्वाती ताई
तो आता खाली पड बरं का होत.
हो.
लावलाय?
हा.
हे ते मधुर काय ते लावा लाव की तुझे तू.
सगळं केलंय स्वाती.
ती सुरुवात करते, लावते की मी.
डोळ्यात घुसल तिला.
हे भोंड्यावर नाचू नकोस.
लाव आता मामा तू.
जाऊ दे गेलं तर मांजर त्याच्या मोठा तुला मांजर इकडे घेऊन आलास.
आणि असं लांब धर आणि सारखं सारखं वाटलं तर काय फोडा घेऊन या. धर की.
झालं की थांब.
बोलते करा यार, काय बोलायचं.
तुला नाही जमत नाही.
येतो.
ये लाव.
कांदा नुसता पळूनच आला पाहिजे.
तुम्ही एक खोल पाडा, म्हणजे असे खोल
एकदम कशाला पाडताय ना ना पोरं नाचणार व.
नाही ते ना वाढत होतं.
असं कडक कडक.
खाली राहू गिरे श्वास जमाना तुला आणि तिपडं पडते सर मागं. तिपडं तिकडे हे वास नीट हे वास
साक्षी धर की, मला लावू दे.
पूनम कुठं किती का नाही? आणि ते आली आणि तिथं फटाकड्या फटाफट.
मला करायचं मला एक तरी सर.
वाचा इधर तुला बारीक.
मी करून ठेवतो त्याला, ते वेगळेच अकाउंट दुसरी मग. हां, ते फोन पेला मी माझं लिंक. हां, नंबर एकच आहे, पण ती फोन एकाच नंबरवर दोन. ठीक आहे, ठीक आहे, असं असं मी करतो, असं काय अडचण नाही, मी करून घेतो. हां हां, 25 आणि 70 9. अरे असं लय बी फाडू नका राव, लय बी चिंता करू नका. नाही आता तरी.
हा. जमत नाही. राहू दे,
काय चालू आहे मधुरा?
तुला याड लागले काय?
मधुरा, काय लावायचं चालू आहे?
तुला पातळ झाला पण तो सगळं वाटलं.
लसूण बघा मित्रांनो, आता मम्मी चाललंय
कुठपर्यंत झालं लावून?
हे सुरुवात.
लावायचं. आता तर सुरुवात केली, उद्घाटन आम्ही केलं.
टाकायत नाही इथे आपल्या बाबा.
आता तर सुरुवात केली लसूण लावायला.
एवढं सगळं लावायचंय?
हो, हे सगळं लावायचं तिथं तर आजच्याच कम्प्लीट करायचं. उद्या काय, उद्या सगळीकडे दिवाळी वगैरे द्यायला जायचं. भाऊबीज पण आहे, मग सगळे आपापल्या गावाला जाणार मामाच्या.
कुडी जोड कुडी आहे ती कुडी पाहिजे.
त्यामुळे मग आता इथं कोणीच नसणार.
फोडते ते घेताना तू काय ते
चला मधुरा, मी लावती.
बरोबर ना?
मधुरा, मी लावते,
हा,
काय
चला.
अगं आई येते, ये मला लावायला.
नको र बाळा, काहीतरी नव.
हे असं असं टाकायचं आणि असं.
शिकते मधुरा.
अगं ही कोंडोळी लावाय पाहिजे. सोड, मुंड्यानी लसूण चांगला आहे. मुंड्या इकड लावलं.
कुठं? हा, ह्याच्यावरनं लावलाय.
मी लावते.
करतो, असं करतो.
आजीला विचारलंच त्याची प्रोसेस.
प्रोसेस कशी असते ना? नाही,
आजी काय विचारते मधुरा?
मला येऊ टाकू.
लसणाची प्रोसेस म्हणजे लसूण कसा उगवतो.
काय तुला तू टाक. हा, तेव्हा अशीच टाक बरं का.
माझं एवढंच काम असतं, मला लावून ते.
हा, तुला माझं लय काम.
नाही, त्याला नका एरिया देऊ हातात त्याच्या. नको शिवाची एरिया.
का?
हा हा, त्या औषध आहे मरशील एका झटक्यात.
सारखं
बस तिथं.
नाही, मी हात अरे.
नाही नाही. मधुरा साक्षी शिवांशला द्या बरं नाही.
विश्वाने पाठी टाक.
मागे थोड्या थोडं. मागे थोड्या थोडं. मधुरा साक्षी शिवांशला द्या बरं नाही.
विश्वाने पाठी टाक.